नमस्कार मित्रांनो, माझे नाव गायत्री राधाजी लगड, वर्ग 7वा अ, शाळेचे नाव जी प्रशाला कौसडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकवून माझी मान, झुकवून माझी मान. वंदनीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्म. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. राजमाता जिजाऊ ह्या वयाच्या 7व्या वर्षी त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे भोसले यांच्या दारी हत्ती झुलत होते, हत्ती झुलत होते. धन दौलत, पालख्या, मेठा, नोकर चाकर, हत्ती घोडे इत्यादींना भोसल्यांच्या 14 चौकी वाडा गजबलेला होता. लक्ष्मीसारख्या नटून थटून मिरवायचं म्हटलं असतं तरीही ते जिजामातांना सहज शक्य होतं. ती स्वराज्याची तहान लागली होती. त्यामुळे राजमाता जिजाऊ यांना स्वतःचे राज्य हवे होते, स्वतंत्र तख्त हवे होते. तिला हवा होता आपला झेंडा. मराठ्यांच्या संसाराची, मुलखाची आणि देवधर्माची उडत असलेली दैना तिला वाहत नव्हती. तिला सतत वाटे आपली जात अस्सल मराठ्याची, प्रजा पृथ्वीची, संत सज्जनाची पालन करणे ते व आपले ब्रीद. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून, भाग्य कोणते अजून. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. वाघिणीची आई, वाघाची आई बनायला काळीज मात्र वाघिणीचंच लागतं. वाघाची आई बनायला काळीज मात्र वाघिणीचंच लागतं. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकतं, मान माझी सदैव झुकते. आई ही जगातील सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा, संयम आणि सामर्थ्य याचा संगम आणि या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ शहाजीराजे भोसले. मुघलिम सत्ता त्या काळात महाराष्ट्रात धुमाकूळ चालून जनतेला लुटत होती. त्याविरुद्ध शब्द काढण्याची हिंमत कोणामध्ये नव्हती. अशा बिकट परिस्थितीत ही जिजाऊंनी स्वप्न स्वराज्य निर्माण करायचे स्वप्न पाहिले. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लागायचे भाग्य आम्हास लाभले. तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ होता मावळ्यांनो, या का महाराष्ट्राचे वर्गीय सत्ता धुमकून घालीत होत्या आणि याच स्वप्नांचा, ध्येयाचा विचार तिने जन्मापासूनच शिवरायांवर बिंबवला. शिवरायांवर हे महान कार्य करू शकले. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. हे हिंदवी स्वराज्य आहे. त्या आईबाईंची पूजा केली जाते. जा जाऊन सांग तुझ्या बादशाला, पुण्याची जहागिरी आता महाराज साहेबांची अर्धांगिनी झाली आहे. आपण ज्या हिंदवी स्वराज्याला पायाखाली चिरडण्याचे स्वप्न पाहणारा तू तुझ्या स्वार्थी स्वप्नांचे दात, तुझ्या स्वार्थी संकल्पांना सुरंगा लावून स्वराज्याचे चौभेट रवणाऱ्या राजमाता जिजाऊ ह्या एक स्त्रीच होत्या. अरे मराठ्यांचा सर्जा शंभूराजा यांना कपटाने संपवून टाकलं. असा कळ बांधून चालणारा तू तुझ्या स्वार्थी स्वप्नांचे दात घिशात घालून तुझ्याशी दोन हात करणारे येसुराणी ह्या एक स्त्रीच होत्या. अरे जिच्या पोटी जन्म घेतला तिला विसरून जासान, पण जिच्या हातून मरणारेच तिला कदा विसरू शकणार नाही, कदा विसरू शकणार नाही. जे वाईट व्हायचं ते होऊ द्या. आम्ही काय पुषकाच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो. येसुराणीच्या सहचारी म्हणून जगत आहोत. स्वराज्य काय मातीचा ढिगोल नाही औरंगजेब, जो तुझ्यासारखा उंदीर त्याला ठोकरून काढेल. स्वराज्य आमच्या रक्ताचं शेंदूर करून आम्ही त्यांना देव बनवले. घेऊन हाती तलवार छाटला मुघली अहंकार, घेऊन हाती तलवार छाटला मुघली अहंकार. राजमाता जिजाऊ तुमचा आजही दाही दिशा जय जयकार, आजही दाही दिशा जय जयकार. जय हिंद, जय महाराष्ट्र.